खरं बोलू तर त्या दिवशी मी अशी झोपलेली आणि माझी बहीण आलेली घरी, तर ती बोलली, ती जॉबला निघत होती, तर ती मला उठवलं. तर मी उठून एकदम अशी नाचायला लागली. ती लाईक, तुला काय झालं? बोलली, अरे सॉरी, ती ॲक्च्युली सवय झाली की दादा बोलायचे गाणं अजून तुम्हाला नाचायला. आणि आत्ताच लेटेस्ट मला एक स्वप्न आलं की आम्हाला फिनाले रिशूट करायचं, तर हे सगळं माझं ओव्हर थिंकिंग प्रोसेस चालू असते.
बावधनमधून तर बाहेर आली आहेस, आता पुढे काय ठरलंय अंकिताचं आणि बावधनची ही जर्नी कशा प्रकारे आता रिअल लाईफमध्ये वापरणार आहे?
गावातून आम्ही बाहेर तर आलो, पण आमचं गाव पण अजून गेलं नाही आहे, तसेच आहोत आम्ही आत्ता पण. लिटरली आम्ही इकडे पण मी लोकलनीच आली, असं काही लोड नाही आपल्याला, असे सिलेब वाईब्स अजून आले नाही मला. बट तसंच ग्राउंडेड राहणं, तेवढंच पैसे जपून वापरणं, हे सगळं जे आपण शिकलो आहोत ते नुसतं शोसाठी नव्हतं माझं, रिअल लाईफमध्ये पण मला ते इम्प्लिमेंट करायचं आहे की आपण हे पैसे कुठे वापरू शकतो आणि सेव्हिंग्स बोलू शकतो इन शॉर्ट. हे सगळं मी आत्ता शिकत आहे. तर प्रेम करणं शिकले मी बावधनमधून, तर येस, हे मी माझ्या सगळ्यांना प्रेम करत राहील अजून.
बरं, बावधनच्या अनेक मेमरीज आता असतील, तुला माहिती असतील, आणि असं होतं का सकाळी उठल्यावरती हा आता मोहीमला जायचंय, टायमिंग करायचं, हे असं होतं का अजून पण?
हो, तर <laughs> म्हणजे खरं बोलू तर त्या दिवशी मी अशी झोपलेली आणि माझी बहीण आलेली घरी, तर ती बोलली, ती जॉबला निघत होती, तर ती मला उठवलं. तर मी उठून एकदम अशी नाचायला लागली. ती लाईक, तुला काय झालं? बोलली, अरे सॉरी, ती ॲक्च्युली सवय झाली की दादा बोलायचे गाणं अजून तुम्हाला नाचायला. तर अशी खूप सारे हॅबिट्स आहेत जी मला वाटतं की टाईम लागेल सुटायला. तर एक मोमेंट असं पण झालं की मी सकाळी उठून लगेच झाडूच्या इकडे गेले, लाईक मी झाडू का काढते, मी घरी आहे. तर हो, <laughs> माझ्यासोबत होत आहे. म्हणजे राणादाचा आवाज अजून फिरतो, चला आज मोहीम करायची. आणि मला अजूनही ते असं बोलतात ना, मनामध्ये धगधग होते की उद्या कोणती तरी मोहीम आहे आणि मला कोणती तरी मोहीम करायची आहे आणि सजा काय असेल, हे सगळं फिरत राहते आपल्यामध्ये. आणि आत्ताच लेटेस्ट मला एक स्वप्न आलं की आम्हाला फिनाले रिशूट करायचं, तर हे सगळं माझं ओव्हर थिंकिंग प्रोसेस चालू असते, तर हे चालूच आहे. बघूया किती टाईम लागेल मला या झोनमधून बाहेर निघायला.
आणि काही ठरवलंय का नेक्स्ट काही रियालिटी शो
रियालिटी शोबद्दल तर मी काय विचार नाही केला अजून, कारण की बघूया, संधी मिळाली तर नक्की करेल. पण मोस्टली माझा प्लॅन आता माझा कॉन्टेंट क्रिएशनवरच असणार आहे, सोशल मीडियावरच असणार आहे आणि नवीन दुसरे प्रोजेक्ट्सबद्दल असणार.
पाठवलं परत.
Thank you so much.